नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी पूजा आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ओ my God, मी किती महिन्यानंतर ही लाईन बोलते आहे. I know मी काही काहीच टाकलेलं नाही आहे मधल्या काही महिन्यांमध्ये यूट्यूबवर. फूड व्लॉग्स पण आपले आलेले नाही आहेत. लवकरच लवकरच मी फूड व्लॉग्स परत सुरू करते आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो बऱ्याच आधीचा आहे. मी अक्कलकोटला गेले होते आणि तिथे मी काही क्लिप्स घेतल्या होत्या, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर कराव्यात. आणि आम्ही फक्त अक्कलकोटला जाणार होतो, पण आमचा रस्त्यात प्लॅन ठरला की आपण पंढरपूरला पण जाऊयात. तर अक्कलकोटचं दर्शन तर आमचं खूप मस्त झालं. आम्ही सकाळ सकाळीच तिथे पोहोचलो होतो, त्यामुळे गर्दी बऱ्यापैकी कमी होती. गर्दी होती पण तेवढी नव्हती जेवढी नंतर आम्ही जेव्हा बाहेर आलो आणि तेव्हा बघितलं इतकी लांब लाईन लागली होती. त्यानंतर तिथून आम्ही पंढरपूरला गेलो आणि आम्ही पंढरपूरला एक दोनच्या आसपास पोहोचलो होतो. आम्ही मुखदर्शनच केलं तिथं, कारण तिथे फार मोठी लाईन होती आणि बराच वेळ लागणार होता दर्शनाला, त्यामुळे आणि आम्हाला लवकरात लवकर परत नगरला पण यायचं होतं. तर आम्ही तिथे मुखदर्शन केलं. त्यानंतर आम्ही बोटिंग केली. बोटिंग करताना खूप जास्त ऊन होतं, पण तरी इतकं छान वाटत होतं, हवा येत होती. आणि मी लवकरात लवकर फूड व्लॉग्स परत सुरू करते आहे. नवीन नवीन जागा खाण्याच्या तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हालाही नवीन अहिल्यानगरमधील काही खाण्याचे आउटलेट्स माहीत असतील तर मला पण तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी तिथे जाऊन व्हिडिओ बनवायचं नक्की नक्की ट्राय करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.